त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शहीदांच्या कुटुंबियांची भेट घेतली. अरुणाचल प्रदेश हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि राहील आणि चीननं कितीही नाकारलं तरी या निर्विवाद सत्यात काहीही बदल होणार नाही, असं आपल्या देशानं पुन्हा एकदा ठामपणे सांगितलं आहे. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या विधानांवर प्रतिक्रिया देताना भारताचे परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जैस्वाल यांनी हे प्रतिपादन केलं. अरुणाचल प्रदेशमधल्या एका भारतीय नागरिकांना चीनने केलेल्या अटकेबाबत भारतानं जोरदार आक्षेप घेतला आहे, असंही जयस्वाल म्हणाले. शांघाय विमानतळावरून जपानला जाणाऱ्या भारतीय नागरिक स्त्रीला स्थानबद्ध करण्याच्या चीनच्या कृतीला भारतानं जोरदार आक्षेप नोंदवला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. चीननं या कारवाईचं कोणतंही योग्य स्पष्टीकरण दिलेलं नाही. भारतानं या प्रकरणात कडक भूमिका घेतली असून चीनकडून उत्तर मागितलं आहे. आज राष्ट्रीय दुग्ध दिवस आहे. हा दिवस श्वेत